Solapur जिल्ह्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी शंकरराव मोहिते-पाटील यांनी कला, क्रीडा, सांस्कृतिक सहकार तसेच राजकीय क्षेत्रात अनेक उल्लेखनीय कामे केली. त्यांचाच वसा आणि वारसा त्यांचे सुपुत्र आदरणीय विजयसिंह मोहिते-पाटील व त्यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंह मोहिते-पाटील यांनी चालवला. लोककलेचे वैभव असलेल्या लावणीलाही त्यांनी गतवैभव प्राप्त करून दिले. आज त्यांचाच वारसा आदरणीय दिदीसाहेब चालवत आहेत. लावणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले, त्यानिमित्त त्यांच्याविषयी सविस्तर माहिती त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
येत्या 8, 9, 10 आणि 11 आपण लावणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. विशेष म्हणजे 8 तारखेला खास करून महिला प्रेक्षकांसाठी आपण ही लावणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि 9, 10, 11 ही लावणी स्पर्धा असणार आहे. कैलासवासी श्रीमती रत्नप्रभादेवी शंकररावजी मोहिते-पाटील उर्फ अक्कासाहेब तसंच सन्मान्य श्री जयसिंह शंकररावजी मोहिते-पाटील उर्फ बाळदादा तसंच सन्मान्य श्री मदनसिंह शंकररावजी मोहिते-पाटील उर्फ मदनदादा यांच्या दोघांच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त आपण हे लावणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. लावणी स्पर्धेचं प्रथम बक्षीस प्रथम पारितोषिक आपण 5 लाखाचं जाहीर केलेलं आहे. तसंच द्वितीय पारितोषिक 3 लाखाचं आणि तृतीय पारितोषिक 1 लाखाचं आणि उत्तेजनार्थ यांना आपण 50,000चं बक्षीस जाहीर केलेलं आहे.
याबरोबर इतर बक्षिसं कोणते कोणते आहेत?
इतर बक्षीस म्हणजे उत्कृष्ट कलाकार, उत्कृष्ट सादरीकरण करणारे ढोलकीपटू अशा आपण 3 ते 4 प्रकारच्या कॅटेगरीमध्ये हे पारितोषिक तिथं जाहीर केलेलं आहे.
स्पर्धेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे?
स्पर्धेचं 9 तारखे कार्यक्रमाचं उद्घाटन सौ सुलक्षणा देवी जयसिंह मोहिते-पाटील तसंच सौ कांचनमाला मदनसिंह मोहिते-पाटील ह्या दोघींच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन आपण करत आहोत.
किती संघांनी किंवा किती पार्ट्यांनी यामध्ये सहभाग घेतला?
जवळपास 14 ते 18 संघांनी ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. प्रथम दिवशी 4 पार्टीचं सादरीकरण होणार आहे आणि राहिलेल्या दोन्ही दिवशी जवळपास 7-7 पार्टी सादरीकरण करणार आहेत.
या व्यतिरिक्त व्यावसायिक पार्ट्यांचा सहभाग आहे का?
व्यावसायिक पार्टी सध्या आपला जो फोकस आहे तो पारंपरिक लावणी सादरीकरणावरच आपला जो काय आहे तो फोकस आहे.
विशेष लावणी पुरस्कार आतापर्यंत दिले गेले, यावर्षी कोणाला दिलेला आहे का स्पर्धा?
यावर्षी सन्मान्य बाळदादा आणि मदनदादांचा अमृत महोत्सवी वाटचाल असल्यामुळं आपले विशेष जे सत्कार मूर्ती आहेत ते सन्मान्य बाळदादा आणि मदनदादाच आहेत.
Thank you.